जय शिवराय मित्रांनो, आपल्याला जायचं पाण्यात. आता आपण जायलो पाण्यामध्ये. बघा मित्रांनो, आपण घेतले जाय गे. आता आपल्याला जायचं जाय गे टाकायला मित्रांनो. आज हवा बिवा जरा शांत आहे मित्रांनो, त्या वगैरे म्हणलं जरा जाय वगैरे टाकून यावा. बघा मित्रांनो किती माल निघते किती नाही. आज पण जाय वगैरे टाकू मित्रांनो. आज बघू मित्रांनो किती माल निघते किती नाही ते, कारण आपल्याला जाय वगैरे टाकायचं. आज हे पण जाय भरपूर घेतले मित्रांनो, 2 गटुडे घेतले आज पण आपण टाकायला. बघू मित्रांनो पुढं किती माल निघते किती नाही. जातो मित्रांनो तुम्हाला पुढे गेल्यावर जाय वगैरे टाकताना कसे टाकतात काय टाकतात तर करतो केलं. मित्रांनो आपण पोहोचलो आता. बघून घ्या इकडे किती खोल पाणी आहे इकडे मित्रांनो, भरपूर खोल पाणी आलं मित्रांनो. आता आपण हा इकडे बघून घ्या मित्रांनो. आता इकडे पण आपल्याला असे जाय न्यायचे मित्रांनो. मित्रांनो आपल्याला जाय मेन मध्ये इकडे नाही सरळ सरळ टाकीत. ही आपली मित्रांनो कंची, माझं म्हणणं आहे मित्रांनो आपण ह्या कंचीला सोडू इथं खाली. मित्रांनो कॅमेरामॅनच्या अंगा पाणी आलं मित्रांनो आपले. मित्रांनो आता इथून घेऊ आपण कंची कंची बांधून. जायला जसं कंची वगैरे बांधतो मित्रांनो आपण तसं आपलं चालू द्यायचं जाय टाकीत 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 मित्रांनो. करू मित्रांनो सुरू. चला मित्रांनो आपण घेतला आता इथं पदर बांधून. ह्या बघा पदर गिदर बांधायचं बघा मित्रांनो, एकदम नंबर पॅक. एकदा पदरला गाठी मारले आणि एकदम सणा जाऊ द्यायचं मित्रांनो सोडीत. आपल्याकडे मित्रांनो पाऊस यायची गॅरंटी वाटते मला मित्रांनो. आपण केलं जाळ्या टाकण्यात चालू मित्रांनो आता सध्या. हा बघून घ्या, आपण सध्या जाळ्या टाकण्यात आहे मित्रांनो. मला वाटतं का पहिल्या स्टेपला काय आडा आला वाटतं मित्रांनो. चला मित्रांनो आता टाकायचं ना मित्रांनो. आपलं भरपूर झाड होत आले बघा जाळं, कारण आपण बरंच सोडले किलो 1.5 किलोच्या आसपास सोडले मित्रांनो जाळं आपलं. हा बघून घ्या, आपल्याकडे मित्रांनो पाऊस यायची गॅरंटी भरपूर वाटते मित्रांनो, कारण वातावरण बघा कसं फिरले वातावरण आपल्याकडे कॅमेरा सगळं वातावरण वगैरे फिरले मित्रांनो. हवा पण यायची गॅरंटी वाटते मित्रांनो मला. पण सध्या आम्ही पाण्यात तेव्हा का सुटाय नाही पाहिजे मित्रांनो हवा बिवा, कारण भरपूरच हे झाले वातावरण. तसं ते मग तिकडं भरपूर वातावरण बिघडले मित्रांनो. तर आपण टाकू मित्रांनो जाळं, बघू आणि किती टाईम लागतं किती नाही मित्रांनो आपल्याला जाळ्या पण टाकायला, कारण हे भरपूर टाईम लागते मित्रांनो जाळं टाकण्यासाठी पाण्यामध्ये. जरी आज हवा बिवा नाही एवढी मित्रांनो तरी पण एवढं हे ना मित्रांनो. मित्रांनो आपलं 2 किलो जवळ आसपास झालं बघा. आता 2-2.5 किलो आसपास राहिले मित्रांनो. आणि जाळ 2-2.5 किलो आणि झाला असताना मित्रांनो आता लोक आतापर्यंत 2-2.5 किलो राहिले मित्रांनो. हा इथं पदर आलाय, बघू आता ह्याला पण या 2-2.5 किलो पण किती टाईम होते किती नाही मित्रांनो सोडायला करतो.
हे बघा मित्रांनो, इथं पण आपलं झाले आता सध्या 4 किलोच्या आसपास झाले मित्रांनो. आता आपलं 1.5-2 किलोच्या आसपास राहिलं मित्रांनो, फक्त फक्त 1.5-2 किलोच्या आसपास मित्रांनो. त्याला पण बघून येतो मित्रांनो किती टाईम होतो किती नाही सोडायला, कारण आपलं आणि सकाळच्याला मित्रांनो येऊन बघण्यासाठी जाई. सकाळच्याला धावतो मित्रांनो तुम्हाला किती माल निघते किती नाही आपल्या ह्या जायला सोडलेले. एका सोयीनं सोडायचं मित्रांनो आपल्याला 10, 5.5, 5.5, 6, 10 किलो जवळ मित्रांनो. मित्रांनो ते बघून घ्या, आमच्याकडे पाऊस आला झिमझिम मित्रांनो. इकडे यावा ना मित्रांनो, कारण आम्ही मोबाईलसाठी सेफ्टी पण नाही आणली, काही मोबाईलला काय पन्नी गिन्नी पण नाही आणली. चला म्हणलं वातावरण तुम्हाला मगाच बोललो होतो मित्रांनो, पाऊस यायची गॅरंटी वाटते मला, पण वातावरण बिघडू नाही मित्रांनो, कारण पाण्यात आलं तर आम्ही मोबाईलसाठी काय पन्नी पिन्नी पण नाही आणली. त्या बघा मित्रांनो, बघू मित्रांनो काय होतंय, आला तर येऊ द्या मित्रांनो, काय करणार आता पावसात दिवस आहेत ना सध्या मित्रांनो. वाटतंय आलाय म्हणून, कारण थेंब पडतात एक एक दोन दोन अंगावर. बघू मित्रांनो, जाऊ दे तुम्हाला पाऊस बिऊस आले. मित्रांनो इकडे हवा सुटली आता, हव्याच्या बरोबर पाऊस पण येत आहे वाटतं मित्रांनो. बघून घ्या इकडे पण पाऊस आला मित्रांनो, इकडे भरपूर दिसायला मित्रांनो थोडा थोडा. आपलं जाळं पण थोडं राहिलं मित्रांनो, तसं म्हणता थोडं राहिलं, पण हे गटूड राहिलं मित्रांनो आपलं, कारण हा पण गटूड सोडायचा आपल्याला. दोन्ही पण गटुडे आणले मित्रांनो आपण सोडण्यासाठी. हवा पण आली मित्रांनो, मित्रांनो हवा बरोबर पाऊस पण येत आहे का वाटतंय मला. इकडे भरपूर पाऊस आलाय, बघून घ्या इकडे दिसायला मित्रांनो पाऊस आलेला. मित्रांनो पाऊस पण आलाय, आपलं जाळं पण होत आलं मित्रांनो. पाऊस आलाय मित्रांनो, याने यायचं नव्हतं कारण हवा पण सुटायली, पाऊस पण आलाय, तर आपण सुटण्याची शक्यता जास्त आहे मित्रांनो. बघून घ्या मित्रांनो, भरपूर आपलं जाळं पण संपलं मित्रांनो. मित्रांनो पाऊस जावा गेला जातो तुम्हाला मित्रांनो. थेंब तर आले तर आपलं जाळं संपलं मित्रांनो. आता इथं थेंब आले मित्रांनो आता भरपूर. आपण मित्रांनो बघू दोन काय तरी थेंबायचं जाऊ मित्रांनो, गेल्या तुम्हाला बघून घ्या मित्रांनो. सगळं भिजायला माणूस पण आपण आपलं आपलं पत्र पण झाला मित्रांनो, जाळं पण संपलं आपलं. मित्रांनो थेंब उघड्याच काय गॅरंटी नाही मित्रांनो, त्या वगैरे आपण हे पत्र एक जॉईंट मारून घेऊ मित्रांनो. थेंब उघड्याच काय आकार दिसेनच मित्रांनो, हवा पण वाढायली, त्या वगैरे आपण लवकर सुरक्षित झालेले मित्रांनो, मोकळे झालेले करते. आपण फाट जाऊ टाकून फाट निघून जाऊ मित्रांनो घरी. हवा पण सुटली मित्रांनो भरपूर. आपण याला किती टाकू मित्रांनो आता टाकायला. याला बघू मित्रांनो किती टाइम होते किती नाही जाळं टाकण्यासाठी. हे पण चला मित्रांनो जाऊ तुम्हाला किती टाइम होते किती नाही. थेंब तर गेलेत, पाऊस तर गेला मित्रांनो, पण हवा आहे थोडी थोडी चालू. पाऊस नाही राहिला मित्रांनो, पाऊस नॉर्मली आलता मित्रांनो, पण थोडा वेळ बरंच वाढू राहिला. आता गेला मित्रांनो, बघू आता मित्रांनो कधी येतंय कधी नाही, कारण माझ्या मनात याय नाही पाहिजे, पण थोडी थोडी थेंब वगैरे चालू आहेत मित्रांनो. आपण ह्याची पण नवीन जायची पण सुरुवात केली मित्रांनो सोडण्यासाठी मित्रांनो, बरंच सोडले थोडंफार. बघू मित्रांनो पाऊस येतोय का नाही येत, याला पण किती टाइम होते किती नाही ह्या जाया सोडण्यासाठी. बघू मित्रांनो चला.
मित्रांनो आपण जाळं पण भरपूर सोडले, थेंब पण जरा जरा यायलेत मित्रांनो, काय एवढे नाही तर दाट, पण आपण जाळं बरंच सोडलं मित्रांनो, किलोच्या आसपास सोडले मित्रांनो. त्याच्यामध्ये पण 4-5 किलोच्या आसपास आहे मित्रांनो. हे पण जाळं दोन्ही तिन्ही दोन्ही मिळून मित्रांनो आपले 8 एक किलो होता ना असं मला वाटतंय, 8-9 किलो मित्रांनो आरामशीर. बघू मित्रांनो आता ह्याला पण किती टाईम होते किती नाही सोडायला जाऊ तुम्हाला पुढं पुढं बघूच सकाळी किती माल निघते किती नाही आपण सोडायला तेवढ्या मेहनतीनं. पण सकाळी त्याला काय नाही काय तरी माल निघेल मित्रांनो, आपल्याला अशी गॅरंटी वाटते, कारण आपण इकडे भरपूर खोल पण चाललो मित्रांनो इकडे. चला मित्रांनो बघू सकाळी किती माल निघते किती नाही. तर जाच राहिलं आपलं तसं सोडायचं आणि पण म्हणतोय तुम्हाला, कारण हवा जर आली तर आपण एवढं जावा सोडणार नाही, तर जर नाही आली तर सोडू मित्रांनो. बघू मित्रांनो हवा येते का नाही येते, तर किती टाईम होते किती नाही. मित्रांनो आपलं होतं आलं बघा आता 2 किलोपर्यंत झालं मित्रांनो आपलं, आणि 2-2.5 किलो राहिले मित्रांनो. बघू मित्रांनो आणि गेला पण किती टाईम होते किती नाही. आता थेंब गिंब चेक गेले मित्रांनो, आता ह्याला केली आपण सुरुवात. चला मित्रांनो ह्याला पण बघू किती टाईम होते किती नाही. मित्रांनो आपलं उगं थोडं राहिलं बघा, आता किलोच्या आसपास राहिले मित्रांनो, एवढं पण सोडून घेऊ मित्रांनो. म्हणलं हे बघून घ्या मित्रांनो कसा नजारा इकडे मित्रांनो, एक नंबरचा नजारा आहे मित्रांनो. तुम्हाला काय दिसत या माळावर जाऊन दाखवीन मित्रांनो आपले संपूर्ण धरण निवळी धरण. त्या वरल्या माळावर गेलं मित्रांनो संपूर्ण धरण वगैरे दिसते आपलं निवळी धरण. मित्रांनो कॅमेरामॅन इकडे पण फिरवा जर नजारा वगैरे बघू द्या त्यांना. हा बघून घ्या मित्रांनो आपले जाळे वगैरे थोडं राहील टाकण्याचं आता. मित्रांनो फक्त आणि फक्त आपला अर्धा किलो जाळा राहिला आता. तेवढा अर्धा किलो टाकले की मित्रांनो आपण फ्रीच आहेत आपली कंची कंची टाकून मित्रांनो. तोपर्यंत इकडे बघून घ्या मित्रांनो नजारा वगैरे मित्रांनो, ते कारखाना आहे तिथं बरोबर दिसत नसेल मित्रांनो, दिसत असं नसेल मित्रांनो, काय सांगता येत नाही, कारण कॅमेरामॅन दुसरा आहे, आपण जाया सोडा दुसऱ्याच आहे मित्रांनो. इकडे कर कॅमेरामॅन. मित्रांनो तुम्हाला जाया सोडा सांगतो मित्रांनो, कधी पण मी ध्यानात ठेवा, कधी जर तुम्हाला गेलात मासा वगैरे फिशिंग वगैरे करण्यासाठी कधी पण असे दोन्हीकडे दोन टंगडे सोडायचे मित्रांनो, आणि चल द्यायचं आपलं असं दमा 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 मित्रांनो, मागं मागं पाणी हाणचं मित्रांनो. लवकर लवकर मित्रांनो जाय वगैरे सोडणं होतात आपले 10 किलो जाय झाले मित्रांनो, लवकर लवकर सोडणं कमी टायमामध्ये. चला मित्रांनो बघू करतो. मित्रांनो आपला पुरा 10 किलोचा पर संपलेला आहे, आपण 10 किलो जाय टाकले मित्रांनो, पुऱ्याला पुरे झाले मित्रांनो आपले. हे बघून घ्या इथं. आता आपलं मित्रांनो एकच काम, ही आपली कंची हिला उकळून घ्यायचं मित्रांनो, टर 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 खन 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 उकळून घेणं मित्रांनो. हिला हा जे पदर आहे बांधणं आणि टर टर सोडून देणं मित्रांनो. इथं पुरण म्हणून काय शक्य नाही मित्रांनो आपली कंची, कारण आपली कंची वाटते मला कमी दोर आहे कंचीला, त्या योगाने काय सांगता येणार नाही. पण पुरली तर भारीच आहे मित्रांनो, नाही पुरले तर उद्याच्याला आपली नवी तात आणत लागेल आपल्याला. आता बांधून घ्यायला मित्रांनो अशी दोरी वगैरे आपली गाठ मागं मस्त पॅकिंग मस्त निवांत बांधून घेऊ मित्रांनो याला. आता बघू मित्रांनो, पुरती नाही पुरती. आता आपण बांधून घेतलं मित्रांनो. आता आपल्या सकाळच्याला येणं मित्रांनो जाय बघण्यासाठी. सकाळच्या समजून किती माल निघते किती नाही मित्रांनो. आता सध्या 5 साडेपाच झाले असतील मित्रांनो टायमिंग. आता आपण घेऊ मित्रांनो आपले लवकर लवकर कंची टाकून खाली. चला मित्रांनो, सोडा दगड खाली. आपण आता निवांत फ्री झालो मित्रांनो. आता आपली कंची दाखवा मित्रांनो त्यांना. फ्री झाली आपली कंची पण. ओके मित्रांनो, पाणी पण पुरलं, कंची पण, दोरा पण पुरला मित्रांनो आपल्या कंचीला. करतो. चला मित्रांनो, भेटू लवकरच सकाळी. आता किती माल निघते किती नाही दावतो मित्रांनो तुम्हाला सकाळी पण. बघू मित्रांनो सकाळी. हा व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो. सकाळी दावतो तुम्हाला किती माल निघते किती नाही ते. जर व्हिडिओ आवडला मित्रांनो तर लाईक फॉलो नक्की करा मित्रांनो, कारण आपण भरपूर भरपूर खोल पाणी देऊन जाय वगैरे टाकतो मित्रांनो तुम्हाला नजर दाखवण्यासाठी मित्रांनो. चला मित्रांनो, जय शिवराय मित्रांनो. आपण आलो पाण्यामध्ये सकाळ सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो सगळ्यांना. आपण रात्री जाय टाकली मित्रांनो, ते बघण्यासाठी आज आपल्या मोठ्या माशाची रावची जाय मित्रांनो. बघू मित्रांनो किती माल निघते नाही किती नाही दावतो तुम्हाला. तुम्हाला म्हणलं होतं मित्रांनो सकाळी चल दावतो किती माल निघेन किती नाही म्हणून मित्रांनो आपण आलो तर बघण्यासाठी. बघू मित्रांनो ते किती आहे किती नाही माल, कारण आपण भरपूर जाय टाकले 10-12 किलो. हे संपूर्ण बघायचं मित्रांनो आपलं. हे संपूर्ण बघितलं मित्रांनो किती माल निघते किती नाही समजा मित्रांनो आपलं. कारण रात्री वारं वगैरे भरपूर होतं मित्रांनो, माल निघेल म्हणून काय सांगता येत नाही, पण निघू पण शकतो मित्रांनो, काय सांगता पण येणार नाही. दोन्ही मित्रांनो हार नाही तर जीत काय नाही काय तरी होईनच. चला मित्रांनो बघू जिथं माल नेल ते दावतो तुम्हाला लगेच. मित्रांनो आपलं किलो 1.5 किलोच्या आसपास झाले बघा आतापर्यंत, एका माशी नाही निघली मित्रांनो आपल्याला. आणि पुढे बघू मित्रांनो किती निघते किती नाही ते, कारण आणि असे कलर दोन जाळे टाकले मित्रांनो आपण, कलर कलरचे सगळे सारखेच आहेत मित्रांनो, एकाच मासे आहेत मित्रांनो. बघू किती निघते किती नाही ते समोर पण. हे बघून घ्या मित्रांनो नजारा वगैरे इकडे आज कसं काय नजारा वगैरे एक नंबर आहे का नाही सकाळ सकाळी. मित्रांनो थोडंच पुढे एक मासे आहे बघा, हे बघून घ्या, तुम्हाला दिसेना असं नाही सांगता येणार नाही मित्रांनो. आणि त्या मित्रांनो हे बघून घ्या मित्रांनो, दिसेल की नाही मित्रांनो तुम्हाला. बघू मित्रांनो तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पाणी उडेल मित्रांनो, हे बघून घ्या मित्रांनो. तिला धरू मित्रांनो आता आपण. मित्रांनो जस्ट त्या माशाला आपण धरून काढून टाकले मित्रांनो खऱ्यात, हे बघून घ्या मित्रांनो, खऱ्यात गिऱ्यात काढून घेतलं मित्रांनो. तिने हे गोंजा वगैरे केला मित्रांनो, काढून घेऊ मित्रांनो. बघू पुढं आणि मित्रांनो आणि आपण भरपूर बघितलं बघा. हा बघा इथं आपले आणि एक जोड आला समजा मित्रांनो. हा कलरचे जाय आपले 2 ते 3 किलोच्या आसपास झाले मित्रांनो. 2 ते 3 किलोमध्ये एक माशी निघली मित्रांनो आपल्याला. आणि मित्रांनो हेच कलरचे आणि 2 ते 3 किलो राहिले मित्रांनो असं मला वाटतं. याला बघू मित्रांनो ह्या कलरला किती निघतं किती नाही मासे. तर जातो मित्रांनो पुढं आणि आपल्याला 2 कलरचे जाय सोडेल आपण, ते बघा तुम्हाला बोलतो. इकडे जायचं मित्रांनो आपल्याला बघत बघत. चला मित्रांनो जातो. हे बघून घ्या मित्रांनो आपलं संपूर्ण जाळं झालं ह्या कलरचं, पांढऱ्या कलरचं. आता आपल्याला लागलं मित्रांनो ह्या कलरचं.
हे पण बघून घेऊ मित्रांनो आपण. सेम टू सेम जाळ आहे मित्रांनो हे पण. त्याला काय मित्रांनो, एक माशी निघली आपल्याला 4 ते 5 किलोमध्ये मित्रांनो. तर इकडे आहे मित्रांनो हे पुढं, हे पण 4 ते 5 किलो आहे मित्रांनो. हे पण बघून घेऊ, त्याला पण किती माल निघते किती नाही दावतो मित्रांनो तुम्हाला पुढे मी. मित्रांनो आपलं हे पण कलर जाळ होत आलं मित्रांनो, 2 किलो झाले आपले, बघून घ्या. आणि मित्रांनो 2 किलो राहिले. 2 किलोमध्ये किती माल निघते किती नाही दावतो मित्रांनो. ह्या 2 किलो काय एका माशी नाही निघली मित्रांनो आपल्याला. इकडे बघू मित्रांनो पुढे 2 किलो हे किती निघते किती नाही तर बघून घेऊ मित्रांनो. 2 किलो राहिले आणि वाटेल मित्रांनो याला 1-2 निघतं म्हणून, कारण जरा खोल पण होतं मित्रांनो इकडे. मित्रांनो मला वाटतं हे पण 2 किलो असंच जाते का मित्रांनो फेल, कारण आज काय आपल्याला एकच माशी सापडली वाटतं मला असं वाटतं. हे पण मित्रांनो 2 किलो असंच फेल जाते मला वाटायला, कारण हे बघून घ्या मित्रांनो इकडे आपलं थोडंच राहिलं आता 2-4 फुटाचं. आणि मित्रांनो जर फेल गेलं तर मित्रांनो काहीच नाही, जाय टाका यायला मूड राहणार नाही मित्रांनो आपल्या. बघू मित्रांनो किती निघते किती नाही तर हाय थोडं सांगता येत नाही, थोड्यामध्ये पण निघू शकतो नाही पण निघू शकतो मित्रांनो. मित्रांनो हे जाळ सगळं झालं मित्रांनो आपलं. हे कंची गिंदी मित्रांनो आपलं 10 किलोचा फर झाला मित्रांनो. हा बघून घ्या, एका माशी नाही निघली मित्रांनो आपल्याला, ओनली वन एक पीस निघला मित्रांनो. हे पण मित्रांनो ते खऱ्यामध्ये. लवकरच भेटू मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय मित्रांनो.